नमस्कार मंडळी, कापूस पिकात पातीगळ ही मोठ्या प्रमाणात होत असते आणि त्याचे वेगवेगळे पाच सात कारणं मी तुम्हाला सांगणार आहोत आणि या सात कारणाचे सात उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहोत, जेणेकरून तुम्ही तुमच्या पिकातील पातीगळ हे रोखू शकता मोठ्या प्रमाणात. पहिला जो मुद्दा आहे तो आहे इथिलीनची निर्मिती आपल्या पिकामध्ये होत असते आणि ही इथिलीनची निर्मिती कशामुळे होते, तर ही इथिलीनची निर्मिती होण्याचे दोन कारणं. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे पावसाचा ताण, म्हणजे कमी पाऊस जर पडत असेल, पिकाला जर ताण तयार होत असेल तर अशा वेळेस इथिलीन झाडामध्ये किंवा पानामध्ये तयार होत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक्सेस यूज ऑफ युरिया, म्हणजे युरियाचा कामापेक्षा जास्त वापर करण्या केल्यामुळं सुद्धा इथिलीनची निर्मिती होते आणि त्यामुळं मग जे पातीचं जे देठ असते त्या देठापासून पाती गळून पडते. ठीक आहे, हा झाला पहिला मुद्दा. मग याच्यासाठी आपण काय उपाययोजना केली पाहिजे, तर याच्यासाठी आपल्याला युरियाचा वापर हा आपण कमीत कमी केला पाहिजे आणि ज्याही वेळेस आपल्याला वाटते की आपल्या पिकाला पाण्याचा ताण बसत आहे अशा वेळेस आपण जर आपल्याकडे ओलिताची व्यवस्था असेल तर आपण पाणी चालू केलं पाहिजे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा जो विषय आहे तो आहे ज्या वेळेसही पिकावर पिवळ्या फुलांची संख्या असते अशा वेळेस जर पाऊस आला तर त्यामध्ये जे प परागकण जे तयार होते फुलामध्ये, पिवळ्या फुलामध्ये, ते परागकण हे रब बनतात, म्हणजे जाड बनतात आणि त्यामुळे मग त्याचं पॉलिनेशन होणं शक्य होत नाही आणि अशा वेळेस मग ते पिवळं फुलसुद्धा चिमते आणि ते गळून पडते. ठीक आहे, याला कुठल्याही प्रकारची उपाययोजना नाही आहे. तिसरा जो मुद्दा आहे, दोन झाडातील अंतर जर समजा कमी असलं, म्हणजे जर हाय डेन्सिटी प्लांटेशन आपण केलं असेल, म्हणजे जास्त झाडसंख्या आपण मेंटेन करायच्या नादात जर आपण ते तसे प्रयत्न केले असतील झाडसंख्या मेंटेन करायचे, अशा वेळेस मग झाडाचं जे कॉम्पिटिशन असते सूर्यप्रकाशासाठी, पाण्यासाठी, जम म्हणजे सूर्यप्रकाशासाठी, जमिनीतील ओलाव्यासाठी आणि हवेसाठी हे कॉम्पिटिशन वाढते आणि अशा वेळेस मग पातीगळ ही होत असते. मग याच्यासाठी काय उपाययोजना, तर याच्यासाठी तुम्हाला झाड संख्या मेंटेन करण्यासाठी तुम्हाला कोणतं तरी एक अंतर मोठं करणे आहे किंवा दोनही अंतर तुम्हाला मोठे करायचे आहे. म्हणजे झाड संख्या थोडीशी कमी झाली तरी चालेल, पण झाडातील दोन झाडातील अंतर हे योग्य राखल्या गेलं पाहिजे. त्यानंतर काप कापूस पीक हे लॉंग डे प्लांट आहे किंवा डे लविंग प्लांट ज्याला म्हणतो, म्हणजे याला बारा तास सूर्यप्रकाशाची गरज असते त्याची उपजीविका पूर्ण करण्यासाठी. तर मग ज्यावेळेस याला पाती फुलं लागते त्यावेळेस हे झाड त्याचं अन्नद्रव्य पुरेसं अन्नद्रव्य तयार करू शकत नाही आणि मग अशा वेळेस झाडावर जे असणारे एक्स्ट्रा एक्स्ट्रा अतिरिक्त पाती किंवा फुलं हे झाड फेकून देत असते. ठीक आहे, याच्यासाठी सुद्धा उपाययोजना विशेष आपल्याकडे नाही आहे. त्यानंतर पाण्याचा ताण, म्हणजे ज्यावेळेस पिकाला पाण्याचा ताण पडत असतो, म्हणजे साधारण ऑगस्टच्या पुढं म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात पाऊस निघून जातो आणि मग कधी कधी एखादा पाऊस येऊ शकतो परंतु निघून जातो, अशी सर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पाऊस निघून जातो. मग अशा वेळेस जर तुमच्याकडे ओलिताची व्यवस्था असेल तर तुम्ही पाणी दिलं पाहिजे. जमिनीमधून आठ दहा दिवसात पाण्याची वाट पाहाय पावसाची वाट पाहायची, नाही पाऊस आला तर खालून पाणी दिलं पाहिजे. आणि ज्यांच्याकडे ओलिताची व्यवस्था नाही मग त्यांनी पोटॅशियम नायट्रेट किंवा मॅग्नेशियम सल्फेट याचा स्प्रे केला पाहिजे आणि सोबत Agri Power सफल, ह्या तीन गोष्टी जर तुम्ही सोबत घेतल्या तर तुम्हाला तिथं पातीगळ त्या कारणामुळे झालेली पातीगळ तुम्हाला कमी दिसेल. त्यानंतर आहे बुरशीजन्य किंवा जीवाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला माहीत आहे, बरेचसे जी कीड आहे जसं गुलाबी बोंडअळी असो किंवा पांढरी माशी असो, याचा जास्त प्रादुर्भाव झाला किंवा थ्रिप्स आहे, थ्रिप्सचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव जरी जास्त झाला तरी पातीगळ ही होत असते. परंतु तुम्हाला जर ती पातीगळ झाली नाही पाहिजे असं वाटत असेल तर मग तुम्हाला त्याच्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भावामुळे सुद्धा पातीगळ होत असते आणि त्याच्यासाठी सुद्धा वेगवेगळे बुरशीनाशक बाजारात आहे, ते वेळोवेळी मी तुम्हाला सुचवेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, दिवसा आणि रात्रीचं जे तापमान आहे, म्हणजे आता पाती ज्या पाती फुलं हे ज्यावेळेस लागते त्यावेळेस आपलं पीक म्हणजे त्यावेळेस हिवाळा सुरू झालेला असतो आणि दिवसाचं तापमान जर तीस डिग्री असेल आणि रात्रीचं तापमान जर वीस डिग्रीच्या खाली उतरत असेल, म्हणजे दिवसाच्या आणि रात्रीच्या तापमानात जर दहा डिग्री पे दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा जर जास्त फरक असेल तर अशा वेळेसुद्धा पातीगळ होते. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर याच्यासाठी तुम्हाला तुमच्या शेतात धूर करून ठेवायचा आहे शक्य होत असेल तर, आणि जशी धुराची लेअर तुमच्या शेतात पसरेल त्यामुळंसुद्धा ह्या गोष्टीमुळे होणारी जी पातीगळ आहे ती कमी करता येते. म्हणजे ह्या तर झाल्या सात उपा सात कारणं पातीगळाचे आणि सात उपाययोजना. तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त आणखी काही सुचत असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवेल. आणि याच्यापेक्षा आणखी टेक्निकल बाबीवर काही व्हिडिओ लागत असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.